पास असणाऱ्यांना फक्त मीडिया सेंटरपर्यंत मोबाईल अलाव करा, एवढं जर सांगितलं तर.
नाही, ते सांगितलंय.
अहो, एकच ना, बट ऑफकोर्स एका पासवर एकच मोबाईल.
तर मग
नाही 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 सात.
सर, मोबाईल प्रत्येकाच्या दोन आहेत बरं का.
काउंटिंग प्रोसिजर स्ट्रॉंग रूम पुन्हा सांगू की?
नाही नाही.
हा?
नाही, खूपदा झालंय त्या
काही गरज नाही. पोस्टल बॅलेट काउंटिंग प्रोसिजर सगळे. हा, आता मला फक्त तुमच्याकडून फीडबॅक पाहिजे. हा, मागच्या वेळी तुम्ही गेले होते, काहीतरी अडचणी होते, यावेळी अडचणी येता कामा नाही. ते असेल तर मला सांगा, ते आम्ही करेक्शन.
नाही, मागच्या वेळेस बेसिक अडचण मोबाईलची होती.
मोबाईल.
आणि काउंटिंग बूथमध्ये एंट्रीच्या वेळी थोडे रिस्ट्रिक्शन.
DIO कुठे गेले?
हां.
हा, हा.
हे केलेलं आहे.
तुम्ही यांच्या कोऑर्डिनेशन मध्ये राहाल, सगळे सोबत येतील ना त्या दिवशी की असं?
नाही नाही नाही, सोबत पॉसिबल होत नाही.
त्यांना आपण तिथे गेटवर अलाव करू, मीडिया सेंटर पर्यंत ते येतील, त्यांना गायडेड टूर आपण घेऊन जाऊ मध्ये, त्यांचे मोबाईल जमा करून त्यांना शूट करायचं असेल तर त्यांना मध्ये घेऊन जाऊ, दोन दोन चार चारच्या ग्रुपमध्ये. मोबाईल त्यांचे तिथे जमा राहतील, त्यांना तिथे लॅपटॉप.
नाही नाही, ते नाही, मोबाईलच आतमध्ये अलाउड करत नाही असं विषय आहे.
हां, म्हणजे मागच्या वेळेस मागच्या वेळेस इनिशियल स्टेजला तो प्रॉब्लेम झाला होता.
गेटमधूनच आतमध्ये
गेट आता जिथून एंट्री आहे तिथे एक माणूस राहील आपला, तो सगळ्यांना ओळखतो.
हा, जे ओळखतात.
सगळ्या आणि हे पासेस सगळ्यांचे आहेत, एंट्री री एंट्रीचे पासेस आहेत.
आणि बेसिकली दुसरा विषय, गायडेड टूर जे म्हणताय, तर प्रत्येकाला आता आमच्याकडे प्रत्येकजण वेगळ्या EC मध्ये जाईल, तर आम्हाला सगळं एकत्र कव्हर करायचं आहे. तर ते आम्ही जर ठरवलं की बाबा त्यातले दोन व्यक्ती आष्टी एसीला जातील, दोन व्यक्ती माजलगाव एसीला जातील, तर त्यावेळेस तो गायडेड टूर पॉसिबल होणार नाही. जो पास
15 लोक डेप्यूट केलंय हा सर.
जो पास एंट्री रिएंट्रीचा आहे, let me finish, entry रिएंट्रीचा आहे, त्यामुळे त्या त्या बूथमध्ये जाताना फार रिस्ट्रिक्शन्स नसाव्यात, अननेसेसरी रिस्ट्रिक्शन नसाव्यात. मीडियाकडनं तुमचे जे काही सगळे रुल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते फॉलो होतील, बट जर गायडेड म्हटलं तर मग कुठल्या पीसीमध्ये काय चाललं हेच लक्षात येत नाही.
नाही, सगळ्यांनी कॉपरेशन मोबाईल जमा करण्याचं.
मोबाईलचा जमा करणार, मोबाईलचा विषय नाहीच चालला. काउंटिंग बूथमध्ये ज्यावेळेस आपण ते गायडेड टूर म्हणतोय, तो गायडेड टूर पॉसिबल नाही होणार.
इलेक्शन कमिशनने तसं
याच्यामध्ये आपण काय केलं, दोन अधिकारी आपण डेप्यूट केले. एक म्हणजे केकान साहेब. केकान साहेबाकडे आपण आष्टी, बीड, माजलगाव हे देतो मॅडम या दरवाजाकडून. तिथून जे आहे त्या पत्रकारांना हा, मीडियासाठी.
मीडियासाठी का? बरं.
केकान साहेबांना. आणि दैठणकर साहेब तिकडून परळी, केज, गेवराई यासाठी एकूणच असतील. याच्या दोन ठिकाणी आपण दोन अधिकारी डेप्यूट करणार आहोत. म्हणजे तिकडे दैठणकर साहेब असतील, इकडे केकान साहेब असतील आणि ते मग ते टप्प्याटप्प्यानं सोडतील. मग परत ते रिपीट होऊ नये. म्हणजे गेलेले पत्रकार
नाही, नाही, मग तोच तोच पुन्हा प्रॉब्लेम आहे. ह्याचा काउंटिंगचा पर्पजच म्हणजे एंट्री आणि री एंट्री देण्यामागचा पर्पजच तो आहे की प्रत्येकाला त्याच्या त्याच्या पद्धतीनं काउंटिंगचं वृत्तांकन करता यावं. तुम्ही जर त्याच्यामध्ये रिस्ट्रिक्शन आणत असाल
नाही, कसं आहे माहितीये का, एकदा जर आतमध्ये गेले तर ते तिथं जर थांबले त्यासाठी आपण हे करतोय.
नाही नाही, जात नाही नाही, आणि मग मग तसं जर असेल ना तर मग एंट्री आणि री एंट्री या शब्दाला अर्थच राहत नाही काही.
किती वेळ?
मध्ये किती वेळ अलाउड आहे?
मध्ये तुम्ही एक 15-20 मिनिटं हे करू शकता. सफिशियंट आहे 15-20 मिनिटं.
म्हणजे प्रत्येक वेळेला
15-20 मिनिटं मध्ये थांबून तुम्ही परत बाहेर यायचं.
होत नाही ना.
मागच्या वेळेस आपल्याला होतं ना allowed तसं.
नाही नाही होतं म्हणजे
आम्ही सेंटरमध्ये ठेवायचा आणि जायचं.
मॅडम, कारण एंट्री आणि रिएंट्री तसं जर नसतं तर मग सिंगल टाइम एंट्रीचा पास आला असता. एंट्री आणि रिएंट्री जेव्हा इलेक्शन कमिशन पुन्हा एकदा मेन्शन करतं, त्याचा मोटिव्ह असतोय ना की आम्हाला 32 फेऱ्यामध्ये तुम्ही जर कधीतरी एकदा गेले तर तुम्हाला वोट म्हणजे टर्नआउट कळणारच नाही ना.
तुम्हाला वारंवार मध्ये देणार आहोत ना, आवर्तने होणार याची.
हो, त्या त्या वेळेस अधिकारी आता
पहिल्या आवर्तनामध्ये तुम्ही 15 मिनिटं थांबून बाहेर येणार, दुसऱ्या आवर्तनामध्ये परत जाणार, 15 मिनिटं थांबणार, तिथलं बघणार हालहवाल, परत बाहेर येणार. म्हणजे आम्ही तुम्हाला वारंवार आवर्तने देणार आहोत आतमध्ये जायची. त्यासाठी हे आवर्तने तुमची व्यवस्थित पार पाडावीत आणि प्रत्येक माणसाला 183 लोक आहेत साहेब, म्हणजे एट टाइम
सगळे येत नाही.
मला 183 विचार करावा लागेल, मला 183 विचार करावा लागेल ना.
असंच किती लोक
183 आणि सगळे येणार, मला सगळ्यांचा विचार करावा लागेल ना.
नाही नाही, पण प्रत्येक वेळी मोजक्याच लोकांना नाही न्यायचं, वेगवेगळ्या लोकांना न्यायचं.
वेगवेगळ्या लोकांना ना. आता पहिले 20 लोक गेले.
हेच नाही तेच नाही.
नाही नाही नाही, पहिले आता आम्ही काय करणार आहोत की 24 24 लोकांची
वेगवेगळ्या लोकांना नाही.
गर्दी गडबड जी असते ना, ती काउंटिंग सुरू होतानाची असते. पहिल्या वेळेस सगळ्यांना जायचं, शूट करायचं वगैरे असतं. त्याच्यानंतर एकदा राऊंड यायला सुरुवात झाली ना, सगळे बसतात.
नाही नाही नाही, प्रॉब्लेम
तुम्हाला नेण्याची व्यवस्था करतो.
प्रॉब्लेम असा होतो मॅडम, तुमच्याकडे ऑफिशियली राऊंड डिक्लेअर होईपर्यंत, म्हणजे पहिला राऊंड ऑफिशियली डिक्लेअर होईपर्यंत टेबलवर पाचवा राऊंड संपलेला असतो. तो पण टेबलवर पाचवा राऊंड संपलेला असतो. आपण जर पेंडॉलमध्ये बसलो मीडिया
ऐकून घ्या, ऐकून घ्या. याच्यासाठी मालानी साहेब, आम्ही हा सगळा विचार करून आम्ही काय केलेलं आहे की दोन ऑफिसर्स, क्लास 1 ऑफिसर नेमलेले आहेत. आणि याच्यामध्ये काय होईल की प्रत्येक बॅचमध्ये आम्ही 24 पत्रकार सोडणार आहोत. पहिल्या बॅचमध्ये 24 पत्रकार जातील, प्रत्येक केसीला 4-4 जण थांबतील, 15 मिनिटं ते थांबतील, बाहेर येतील, त्यानंतर 24 लोक पुढचे जातील. कारण आम्हाला प्रत्येकाला आतमध्ये ते दर्शन घडवून आणावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही 24-24 लोकांच्या बॅचेस केलेल्या आहेत.
नाही नाही, मग तुम्ही अडचण कशी होते?
आपली सगळी ट्रान्सपरन्सी असल्यामुळे रिस्ट्रिक्शन्स कशाला ठेवायचे?
नाही नाही नाही, कसं होतं की एखाद्या पत्रकारावर अन्याय होतो, एखाद्या
नाही नाही, मग आम्ही नाही नाही आम्ही तुम्हाला तेच सांगतोय ना, तुम्ही का डिसाईड करताय 24 जायचे 20 जायचे?
अंदाजे हे पुन्हा कसं आहे माहिती आहे, डेकोरम नाही नाही, डेकोरम जो आहे, ऐकून घ्या, काउंटिंगचा डेकोरम आणि डिसिप्लिन आम्हाला पाहिजे.
जे आपापल्या पद्धतीने जातील. बरोबर आहे ना. तुमच्या तुमच्या एक मिनिट, एक मिनिट, तिथं तुमच्या डेकोरम किंवा तुमचा कोणताही रूलचं व्हायोलेशन मीडियाकडनं होणार नाही. जो व्यक्ती व्हायोलेट करेल तो जो तिथं मध्ये काही करतो तुम्ही त्याला एंट्री देऊ नका. पण आता ह्या 24 लोकांनी ह्या ह्या टप्प्यात जायचं, ह्या 24 लोकांनी त्या टप्प्यात जायचं, आम्हाला म्हणजे कव्हरेजच होणार नाही ते. मग तो फक्त डेकोरम मेंटेन होईल.
डिफरन्स
तो फक्त नाही नाही तो फक्त नाही नाही हा ना, तुमचे काउंटिंग इंटरप्ट करणार नाहीत.
महत्वाची काउंट.
आम्ही काही जाऊन तुमच्या तुमच्या काउंटिंग एजंटला काही विचारणार नाहीये. आम्ही तिथं फक्त पाहणार आहे.
मग हे काय काउंटिंग एजंट सारखं होईल ना, प्रत्येक टेबल.
50 लोकांच्या पुढे कुणी लोक
बरोबर बघतील ते, बरोबर बघणार.
मॅडम.
बघतील ते बरोबर. त्यांना माहिती आहे काय करायचं.
नाही नाही, पण हे काउंटिंग एजंटच्या ठिकाणी नाही जाणार ना, हे इकडे येणार, या टेबलकडे येणार.
नाही, काउंटिंग बूथमध्ये ना.
ड्रायच्या बाहेर.
जनरली काय होतं, आतापर्यंत आमचे अनुभव आहेत, आम्ही रिव्हॉल्व नाही नाही आम्ही मुव्हिंग असतो.
बाहेर नाही. ना त्यांना.
नाही नाही काउंटिंग टेबलला.
हो ना, मग आतमध्ये ना.
हा ना.
एजंटला मी बॅरिकेड केलेलं आहे.
आम्ही जनरली आतापर्यंत प्रॅक्टिसेस काय आहेत, प्रत्येक इलेक्शनमध्ये आपापल्या परीने तुमच्या ते जे 14 टेबल्स आहेत, आम्ही 14 टेबल्स भोवती प्रत्येक जण त्यापैकी एक जण ठरतो, हे 7 टेबल तू पहा, हे 7 टेबल तू पहा, असं करून आम्ही एक टर्नआउट क्लिअर करतो. कारण आम्हाला कव्हरेज करायचं तर आम्हाला ते महत्वाचं आहे. नुसतं पेंडॉलमध्ये बसणं काही त्याला काही अर्थच नाही ना मग. आणि
कोऑर्डिनेट करूया, काही अडचण येणार नाही. मी स्वतः आहे, मॅडम आहे, सगळे अधिकारी आहेत. आपण कोऑर्डिनेट करू, कुठलीही अडचण येणार नाही, हा शब्द.
नाही, तेवढंच म्हणजे आपल्याला मी काय म्हणणार, आपल्याला कव्हर करता आलं पाहिजे आपल्याला, बाकी काही नाही. म्हणजे तिथं नुसतं पाच शो म्हणून घ्यायचीच नाही.
एजंट इकडे असेल, मीडियाला इथं अलाउड आहे ना आतमध्ये?
काय? नाही नाही कंटिन्यू सुरू राहणार.
अच्छा.
आम्ही काय करतो, तुमच्याकडे यायला फार वेळ लागतो. 14 टेबल आहे, तर आम्ही समजा जर दोन जण गेले एकाचे, तू हे 7 टेबल कव्हर कर, मी हे 7 टेबल कव्हर करतो. आम्ही काउंटिंग टेबलवरनं ते कव्हर करतो. आता बेसिकली आपण काही पूर्ण 42ची वाट पाहत बसणार नाही. म्हणजे ऑफ the record जेवढे महत्वाचे काही आपल्याला वाटतात प्रॉमिनंट, तेवढ्यापर्यंत आले तर आम्ही आपले काउंट करून आमच्या आमच्या फिगर टॅली करतो. हां, तर तेव्हा जर त्यामुळे तिथं ती अडचण आहे आम्हाला.
एक
हा, एजंट कडून पण त्या टेबलवर उभा राहून 2 मिनिटं असं फिरत फिरत मूव्ह करत. हा.
महाराज साहेब, तुम्ही आता काय करा, जे तुमचे प्रमुख वर्तमानपत्र आहेत त्यांची यादी बनवा. ते लोक कोण असतील
तसं नसतं म्हणता येत. तसं तसं कसं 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 म्हणता येईल? नाही नाही तसं नाही म्हणता येणार, सॉरी. तसं नाही म्हणता येणार. नाही, तसं म्हणता येणार नाही. तसं तसं डिस्क्रिमिनेट नाही करता येणार. तसं डिस्क्रिमिनेट नाही करता येणार.
तसं डिस्क्रिमिनेशन होऊ नये.
नाही नाही तसं करता येणार नाही, तसं करताच येणार नाही.
हा खूप गंभीर प्रश्न आहे. जो श्रेष्ठ कमी श्रेष्ठ.
चालू आहे, त्याच्यात आपला कुठलाही अडथळा होणार काळजी आपण सगळ्यांनी घेऊया.
बस बस, मी ते म्हणतोय ना. काउंटिंग आपल्यामुळे इंटरप्ट होणार नाही.
मीडिया सेंटरमध्ये आपण इंटरनेट, वायफाय सगळं केलं. तुम्हाला रिपोर्टिंग करायला मीडिया सेंटरलाच यायचं.
हो ना, रिपोर्टिंग तिथूनच करायची हो, इनपुट तर मिळालं पाहिजे. आम्ही इंटरप्ट करणार नाही, आम्ही तिथं कुठं ऑब्जेक्शन रेज करणार नाही. तुमचं जे काही चाललंय त्याच्याबद्दल आमचं काही आम्ही तिथे आमचे तिथे कमेंट असणार नाही. आम्हाला फक्त फिगर टॅली पाहायच्या असतात आणि आमचं आमचं बघायचं असतं.
आणि आपले पाचशे सगळ्यांना राहणार आहे, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही.
झाल्यानंतर पुढचं पहिली फेरी घोषित केली, त्यानंतर लगेच दुसरी पुकारल्यानंतर दुसरी फेरी म्हणजे मोजणी सुरू करणार का असं काय सातत्य कंटिन्यू?
त्यामुळे
ते आतमध्ये रन होत राहते.
नाही नाही, म्हणूनच मी तेच बोललो ना की ज्यावेळेस तुमचा पहिला अनाऊन्स होईल तोपर्यंत टेबलवर पाच फेऱ्या संपलेल्या असतील.
तुमची घोषणा करायला खूप वेळ लागतो ते.
Because आम्हाला सगळे एसीचे पाहिजे.
नाही, साहजिक. आणि तुम्हाला
ते येऊन घोषणा करायच्या पूर्वी आम्हाला टॅली करावं लागतं.
नाही त्यामुळे तो तर तुमचा नाही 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 साहजिक आहे तो.
पण डिक्लेअर झाल्यानंतर नेक्स्ट राऊंड असं नाहीये, राऊंड होत राहतं.
होत राहणार आहे म्हणूनच.
डिक्लेअर करा म्हणजे पहिल्या राऊंडचे डिक्लेरेशन जे आहे, इथं ऑलरेडी तिसरं राऊंड संपलेलं असतं.
आम्ही खूप मागे राहतो.
नाही, म्हणूनच आम्ही जे सांगितलं ना, आतापर्यंत प्रॅक्टिसच ही असते की असं रिस्ट्रिक्टेड एंट्री नसते की 24च जा, दोनच जा, चारच जा.
नाही, हे बघा, एकच गोष्टी आहे, मोबाईल मीडिया कक्षामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं रिपोर्टिंग तुम्ही करू.
Yes.
आम्ही अजून दोन चार अधिकारी जास्त
चालतं, नो प्रॉब्लेम.
सिम्पल आहे सगळ्या.
मॅडम, एवढे लोक येत पण नाही. आता माझ्या त्यांनी तर तीन पास आहे, एक एक माणूस तिथेच राहणार ऑफिसला, येत नाही तेव्हा.
ऍक्च्युली काय होतं, सुरुवातीचा अर्धा एक तास भरपूर लोक थांबतात, सुरुवातीचा अर्धा एक तास थांबतात आणि हा.
ठीक.
नाही नाही आणि काउंटिंग प्रोसेसमध्ये मध्ये ज्याला जास्त त्यातलं म्हणजे माहिती आहे, अनुभव आहे, तोच मध्ये फिरतो तेवढं टेबल टेबल करत.
ऑलरेडी अर्ध्यापर्यंत सगळे लोक कंटाळलेले असतात.
चला मग.
ते काही विशेष बातमी करण्यासारखं नाहीये.
झालं, ते छापून आलंय ना.
ते एजंट कॅन्डिडेटला सांगावं लागतं, ते तुमच्या संबंधित नाहीये. ते ऑकवर्ड डेटा क्लिअर नाही केलं त्यांनी, त्याच्यामुळे ते काउंटिंगच्या दिवशी ते टेबलवर ते सीयू येणार नाही. ते माजलगावचं.
मग आता मॅडम, मग त्या राऊंडला मॅडम, मग पाचव्या राऊंडमध्ये माजलगाव एसी मध्ये फक्त 13 टेबल असतील का पुढचा पुढचा नंबर घेतोय आपण सिरियल?
ते पेपरमध्ये येण्यासारखं नाहीये. लोक कन्फ्युज होतील नेमकं. नाही येणार, ते लोक आयडल बसतील.
ओके.
आता माझ्या टेबलवर 68 नंबर येणार होतं.
म्हणजे आमचा चार्ज डिस्टर्ब होणार नाही?
नाही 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 they will sit idle, they will not do anything.
Okay, नाही तर मग काय होईल, आम्ही जे कोणत्या फेरीत कोणते बूथ आहेत ते जो चार्ट केलाय.
हे बातमी करण्यासारखं नाही बरं का, लोक कन्फ्युज होतील.
आणि ते टपालाची मोजणी आहे, ते एकदाच डिक्लेअर करणार आपण का प्रत्येक फेरीत डिक्लेअर?
नाही, एकदाच ते लास्ट.
लास्ट.
कधी कधी?
आणि जोपर्यंत टपालाची मतमोजणी पूर्ण होत नाही तोपर्यंत अंतिम मतमोजणी declare होत नाही.
तोपर्यंत counting पूर्ण होत नाही.